नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की सीताई आणि कीर्ती दोघेही शिवाच्या घरी आलेले असतात डिवोर्स पेपर घेऊन. सीताई बोलते, हे बघा, यावरती तुमच्या शिवाने आधीच साईन केली आहे आणि आता तर आशूने सुद्धा केली आहे, त्यामुळे आता या दोघांचा डिवोर्स फिक्स आहे. आणि हे ऐकून तर बाई आजीला चक्करच येते. ती बोलते, सीताताई अहो हे तुम्ही काय बोलताय? तेव्हा सीताई बोलते, आजी कसं आहे ना, हे सगळं तुमच्या नातीला आधीपासूनच माहिती होतं, त्यामुळे शिवा आता मान्य कर, तुमच्या नात्याचा प्रवास इथवरच होता. तेव्हा बाई आजी रडू लागते आणि बोलते, सीताई हो असं करू नका, माझी दोन्हीही लेकरं लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, त्यांच्याशी ताटातूट करू नका, अहो काहीतरी मार्ग निघेलच की. तेव्हा सीताई बोलते, मला माफ करा, आता सगळे मार्ग संपलेत आणि मला असं वाटतं या दोघांसाठी हाच योग्य निर्णय. असं बोलून सीता आणि कीर्ती तिकडून निघून जातात. दोघी गेल्यावर घरातली सगळी मंडळी बाई आजी वंदी ढसाढसा रडू लागतात. वंदी बोलते, शिवाग हे सगळं काय होऊन बसलं, आता या सगळ्यातून आपण कसं बाहेर पडायचं? तेव्हा शिवा बोलते, आई तू शांत हो, अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, मी सगळं नीट करेन. आणि आता मला माझ्या मूळ रूपात येण्याची गरज आहे आणि तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, शिवा कधीच हरत नाही. आता तुम्ही फक्त बघाच या सगळ्यातून मी कसा मार्ग काढते ते. आई आजी आज मी तुम्हाला भरोसा देते, मी त्या घरची सून होते, आहे आणि कायम राहणार. आणि त्या घरामध्ये आयुष्यभर संसार करून दाखवला नाही ना तर नाव शिवा लावणार नाही. आणि हे सगळं ऐकून तर दिव्याचं डोकंच फिरतं, ती तिकडून निघून बाहेर येते. बाहेर आल्यावर चंदन तिला पाहतो आणि तिला अडवतो आणि बोलतो, दिव्या एकच मिनिट थांब, आज जे काही केलंस ना ते तू फार चुकीचं केलंस, मला तोंडावरती पाडायची तुला काय गरज होती? आणि तसंही शिवा गॅरेजमध्ये आलीये ही गोष्ट तर मी तुला सांगितलीच नव्हती, मग तू असं का केलंस, का खोटं बोललीस? तेव्हा दिव्या बोलते, कसं आहे ना चंदन, तू तर तोंडावरती पाडण्याबद्दल बोलूच नकोस, तू तर मला हजार वेळा खोटं बोललायस आणि ठीक आहे मी मान्य करते मी खोटं बोलले, काय करणार आहेस तू? आणि मला कळत नाहीये तुला त्या शिवाचा इतका पुळका काय येतोय? ओ आत्ता माझ्या लक्षात आलं, तिने तुला रस्त्यावरून उचललं आणि काम दिलं, गॅरेजमध्ये राहायला जागा दिली, खायला दिलं, प्यायला दिलं, इतके सगळे उपकार केले म्हणून ना. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळे उपकार ना तिने तुझ्यावरती केलेत ना की माझ्यावर. आता खूप झालं, आज तर तुम्हाला सांगूनच दे, तुला कोण हवंय, तुला ती हवी आहे का मी हवी आहे? तेव्हा चंदन बोलतो, त्याचा प्रश्नच नाहीये, पण आज तू जे काही केलंयस, तू जे काही वागलीयस ना ते मला अजिबात नाही आवडलेलं. आणि मला एक सांग, शिवाच्या घरी भांडण झालं हे तुला कसं काय कळलं? तेव्हा दिव्या बोलते, तुला काय करायचंय? तेव्हा चंदन बोलतो, दिव्या विषय फिरवू नकोस, तू माझ्यापासून 100% काहीतरी लपवतेस. तेव्हा दिव्या बोलते, चंदन तुला नको त्या चौकशा करायची काय गरज आहे? असं म्हणतच ती तिकडून पळ काढते. दुसऱ्या दिवशी दिव्या झोपून उठते, पाहते तर काय शिवा मस्तपैकी आवरत असते, तिचं मंगळसूत्र नीट वगैरे करत असते. ते पाहून दिव्या बोलते, शिवा अगं हे सगळं काय करतेस, कशाला आवरतेस? आणि कसं आहे ना, आता या मंगळसूत्राला काहीच अर्थ नाहीये.
आणि साडीसुद्धा तू त्यांच्यासाठीच नेसत होतीस आणि तसं पण त्यांनी तुला काढून टाकलंय ना, मग आता कशाला इतके कष्ट घेतीयस? घाल ना तुझे ते जुने कपडे, शर्ट आणि पॅन्ट, मस्त तुझ्या आधीच्या गेटअपमध्ये, कारण ते तुला जास्त सूट करतं. तेव्हा शिवा बोलते, कसं आहे ना, जसं आपण विचार करतो ना अगदी तसंच घडतं आणि माझा माझ्यावर आणि माझ्या संसारावर पूर्ण विश्वास आहे. आणि तेवढ्यातच या दिव्याला कीर्तीचा फोन येतो, ती लगेच बाहेर येते आणि बोलते, कीर्ती अगं तू जरा मंद आहेस का आणि कधी पण कशी काय फोन करतेस ग तू? आत्ता शिवानी मला बघितलं असतं. तेव्हा कीर्ती बोलते, हे बघ आता मी तुला जे सांगणार आहे ना ते नीट ऐक, काही एक कर पण ती इकडे येता कामा नये, कारण ती जितके दिवस तिकडे राहील ना तिचा आत्मविश्वास खचत जाईल. तेव्हा दिव्या बोलते, हे बघ ही असली कामं मी काय फुकट करणार नाही. तुला जर हवं असेल ना की शिवानी इकडे जास्तीत जास्त राहावं, त्यासाठी तुला मला पे करावं लागेल, पैसे द्यावे लागतील. तेव्हा कीर्ती बोलते, ठीक आहे घे पैसे, पण ती शिवा तिकडेच राहिली पाहिजे, इकडे काही एक करून येता कामा नये. इकडे आता ऑफिसमध्ये आपण पाहतो तर काय, नेहा आणि आशू गप्पा मारत असतात आणि तेवढ्यातच तिथे कीर्ती येते. कीर्ती बोलते, नेहा आज माझं तुझ्याकडे काम आहे म्हणून मी आली आहे. तेव्हा नेहा बोलते, माझ्याकडे काम? कसलं काम? तेव्हा कीर्ती बोलते, आज ना मी तुला आणि मावशीला आमच्या घरी इन्व्हाइट करायला आली आहे जेवायला. उद्या एक काम करा, तुम्ही दोघी आमच्या घरी जेवायला या. आणि हे ऐकून तर नेहाला धक्काच बसतो. ती बोलते, काय झालं, उद्या कसलं तरी फंक्शन आहे का? तेव्हा कीर्ती बोलते, फंक्शन वगैरे नाहीये, पण कसं आहे ना, तुझी आई आणि माझी आई या मैत्रिणी आहेत ना, आणि गेले कित्येक दिवस ते एकमेकांना भेटल्या सुद्धा नाही आहेत. त्यानिमित्तानं भेटणं होईल, बोलणं होईल, चालणं होईल, त्यामुळे नक्की ये, आईला नक्की घेऊन ये. तेव्हा नेहा बोलते, कीर्तीताई नाही म्हणजे मी तुमच्या भावनांचा रिस्पेक्ट करते, पण कसं आहे हल्ली घरात जी काही घटना घडली आहे ते पाहता मला असं वाटतंय आत्ता जर आम्ही दोघी तुमच्या घरी आलो ना तर ते बरं दिसणार नाही. तेव्हा कीर्ती बोलते, अगं नेहा म्हणून तर मी तुम्हाला बोलवतेय, तुम्ही जर घरी आला ना तर वातावरण कसं जरा बरं होईल, हसतं खेळतं होईल. आणि या कीर्तीचा इतका फोर्स ऐकून नेहा बोलते, बरं ठीक आहे मी येईन, मी माझ्या आईला घेऊन उद्या येईन तुमच्या घरी. इकडे आपण पाहतो तर काय, शिवा गॅरेजवरती आलेली असते, ती गाडी रिपेअर करत असते आणि तेवढ्यातच तिथे चंदन येतो आणि बोलतो, शिवा मला फक्त तुला सॉरी म्हणायचंय. आणि मनातल्या मनात बोलतो, काय करू, हिला सगळं खरं सांगू का की दिव्याला मी नाही सांगितलेलं म्हणून? पण शिवा जर दिव्याला जाब विचारायला गेली तर काय करायचं? आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो काय शिवाला सत्य सांगत नाही. आणि तेवढ्यातच तिथे पाना गँग येते आणि बोलते, शिवा ऐक ना, आम्ही त्या पक्क्याला हुडकण्याचा खूप प्रयत्न केला पण तो कुठेच नाहीये आणि आम्हाला एक प्रश्न पडलाय, तो गेला तर गेला कुठे, कुठे लपून बसलाय? तेव्हा शिवा बोलते, त्याला काय आपण शोधून काढूच. मला एक गोष्ट कळत नाहीये, मला एका प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये, तो फोटो कुणी काढला असेल?
हे सगळं करून त्यांना काय करायचं असेल? हे सगळं कोण करत असेल? आणि हे सगळं करून त्यांना काय मिळणार असेल? पण मला 100% खात्री आहे, पण मला इतकी खात्री आहे, हे 100% चाळीतल्याच कोणाचं तरी काम आहे. इकडे आता या आशूला त्याची महत्त्वाची ग्रीन कलरची फाईल काही सापडत नसते. तो विचार करतो, आता फाईल कुठे गेली? ही फाईल मिळणं फार गरजेचं आहे. एक काम करतो, शिवाला फोन करतो. असं म्हणत असतो, शिवाला फोन करतो. शिवा फोन बघून जाम खुश होते आणि बोलते, बोल ना आशू, काय काम आहे? तेव्हा आशू बोलतो, मला फाईल सापडत नाहीये, सांग ना ती ग्रीन कलरची फाईल कुठे आहे? तेव्हा शिवा बोलते, कबडमध्ये. आशू कबड चेक करतो तर त्यामध्ये खरंच फाईल असते. आशू बोलतो, ठीक आहे, मला फाईल मिळाली, मी फक्त हेच विचारण्यासाठी फोन केला होता, मी ठेवतो. तेव्हा शिवा बोलते, आशू तू सह्या केल्यास? तेव्हा आशू बोलतो, हो मी सह्या केल्या, कारण तू आधी केल्या होत्यास. तेव्हा शिवा बोलते, आशू मी जेव्हा सही केली ना तेव्हा परिस्थिती वेगळी होती. मी जर तेव्हा सही केली नसती ना तर मला त्या घरामध्ये राहता आलं नसतं. पण तुझी तर गोष्ट वेगळी होती, तू का सही केलीस? आणि माझ्या डोक्यात ना अजून एक विचार आलाय, माझा आणि त्या पक्याचा कुणी बरं फोटो काढला असेल? कुणाकडे इतका वेळ असेल आमचा फोटो काढायला? आणि फोटो काढण्यामागचा हेतू काय होता ते सुद्धा मला कळत नाहीये. तेव्हा आशूला शिवाचं म्हणणं पटतं. तो विचार करतो, हो यार, हा तर मी विचार केलाच नाही. कोणी रस्त्यात असे पैसे देताना का बरं सहज फोटो काढेल? कोणाकडे इतका वेळ असतो? तेव्हा शिवा बोलते, आशू या प्रश्नावरती नक्कीच विचार कर आणि या प्रश्नाचं तुला उत्तर मिळालं ना मला नक्कीच उत्तर दे. गुड नाईट असं म्हणतच ती फोन ठेवते आणि आजचा भाग इथे संपतो. तर 25 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, आशू सरळ कीर्तीकडे जातो आणि कीर्तीला विचारतो, ताई तुझ्याकडे तो फोटो कसा आला, कुठून आला? आणि आता मात्र कीर्तीची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यामुळे उद्याचा भाग पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.